बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनची पहिली कॅप्टन अंकिता वालावलकर झाली आहे. कॅप्टन्सीची बुलेट ट्रेन या टास्कमध्ये योगिताने अंकिताला कॅप्टन म्हणून निवडले आहे. कॅप्टन्सीसाठी दोन गटांमध्ये जोरदार राडा झाला होता. मात्र मोटरमॅनच्या खुर्चीवर बसून योगिताने महत्त्वाची भूमिका बजावली आहे. बिग बॉसच्या घरात पहिल्या कॅप्टनसाठी जोरदार लढत झाली होती. यासाठी नवीन टास्क देण्यात आला होता. कॅप्टन्सीची बुलेट ट्रेन या टास्क दरम्यान योगिताने सर्वात आधी जाऊन मोटरमनच्या केबिनमधील सीटवर ती बसली. त्यानंतर तिने घराचा कॅप्टन म्हणून अंकिताला निवडले. या टास्कमध्ये हिरवी आणि लाल असे दोन मार्ग होते. बिग बॉसच्या आदेशानंतर ट्रेन कोणत्या मार्गावर धावणार हे ठरणार होते. त्यानंतर त्या मार्गावर बसलेल्या स्पर्धकांपैकी एक सदस्य कॅप्टन्सीसाठी पात्र ठरणार होता. या टास्क दरम्यान वैभव, सूरज, आर्या आणि जान्हवीमध्ये जोरदार राडा झाला.